Jayashree Jadhav J J food and ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला कारल्याची भाजी करून दाखवणार आहे माझ्या स्टाईलची, जे की बऱ्याच जणाला आवडत नाही, पण करून बघा खूप छान लागते. आमच्या पण घरात आमच्या सुनाला आवडत नाही, बाकी माझ्या मुलाला व मला खूप आवडते, फेवरेट आहे. माझ्या हातची सारखी करून बघा तुम्ही. आपण पहिल्यांदा छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत त्याचे. हे कारले आमच्या घरचेच आहेत, परसबागेतील. खराब कारलं काढून टाकून देऊया. या कारल्याच्या आता मी असं मधु मध्यभागून असं कापे करून घेणार आहे. आणि नाही केलं तर हे असं पण चालतं, मधून पूर्ण काढून घ्यायचं. तुम्हाला जे आवडेल ते करा. मी तर सगळं असंच काढून घेणार आहे सगळं. बताईनं घ्या किंवा चमच्याच्या दांड्यानं घ्या. मी आता अशा पद्धतीनं सगळं आतलं काढून हे पूर्ण कारले असे चार भाग केले. तो सगळ्यांचे खायचे नखरे हो मुलाचे, ते तुटत नाही. मग एक चार भाग केलं म्हणजे खायला बरं पडतंय. नखरे दुसरं काय. आता हे मस्तपैकी करून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे कारल्याच्या मधलं टफिंग सारण. आता मी टफिंग करून घेत आहे. मी चार चमचे शेंगाचं कूट घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. आता मी मिक्सरला थोडंसं लसण, जिरे आणि कोथिंबीर हे वाटून घेत आहे. हे लसण हे मी अर्ध याच्यात टाकून घेत आहे, अर्ध्याच्यावरती, आणि थोडं फोडणीला ठेवणार आहे मी. चवीसाठी तिखट, साधं प्लेन लाल तिखट टाकणार आहे मी एक चमचा. अर्धा चमचा आणखीन घेत आहे. थोडीशी मी हळद पण घेत आहे. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. हे मिक्सरचं भांडं मी विसून यात पाणी घेऊन याच्यात टाकत आहे, काहीच वाया नको जायला.
हे मी सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि आता चालू करत आहे. हे बघा, हे दाख याच्यामध्ये टफिंग करायला अशा पद्धतीनं मी सर्व कारले याच्यामध्ये हे भरून घेत आहे. हे बघा, राहिलेलं सगळं कारलं मी याच्यात भरून घेत आहे, गच्च भरून घेत आहे. मसाला लागतो हो, सगळ्यांना मधला मसालाच आवडतो. माझं बरोबर बॅटर झालेलं आहे, थोडंसं उरलेलं आहे, याच्यातच टाकून घ्यायचं. आता कढई तापत ठेवली आहे मी. आपण याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. मी तीन कारले घेतलेले आहेत आणि मी तीन पळ्याच तेल टाकलेलं आहे. थोडे माझे मोठे कारले आहेत. चला तर मग आपलं तेल तापलेलं आहे. याच्यामध्ये मी लसण अद्रक आपले सॉरी मी याच्यामध्ये टाकत आहे कोथिंबीर, लसण, जिरे याची पेस्ट जे आपण मध्ये टाकली ना तीच उरवून घेतली. दोन चिमट मीठ टाकत आहे मी, म्हणजे वरती पण असं गार गार लागत नाही खायला. थोडंसं लाल झालं आपण यात कारले टाकून घेणार आहोत. याचा कच्चापणा निघून गेला. परत ते खूप वेळ ठेवायचा आहे ना आपल्याला, त्याच्यामुळं हलवून घेऊया. हे हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला कसं आवडत आहे, तुम्हाला सोयीस्कर जसं वाटतंय तसं तुम्ही हलवून घ्या. आता मी याच्यावर झाकत आहे आणि स्लो एकदम गॅसवर दहा मिनिट मी हे राहू देणार आहे. मध्ये मध्ये हल उघडून पाहणार आहे. छान लाल आपल्याला हे करायचे आहेत. चला आपण उघडून बघूया काय झालं आहे ते.
चला आपण झाकून ठेवूया. आपण उघडून बघूया. छानपैकी कारलं झालेलं आहे. थोडे कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता आपण आपले कारलं खाऊन पाहूयात. हे बघा, कारलं छान शिजलेलं आहे आपलं. गरम गरम आहे, छान तुटत आहे, खूप गरम आहे. सुंदर असं कारलं झालेलं आहे. चला तर मग सगळेजण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.